भव्य अशी विशाल विराट विशाल
काढले पैसे, तुमचे पैसे काढले का?
भव्य अशी विशाल विराट विशाल
काढले पैसे, तुमचे पैसे काढले का?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचा मुंबईचा दौरा सुरू झालेला आहे. मुंबई मोर्चा सुरू झालेला आहे. लाखोंच्या, हजारोंच्या संख्येने गाड्या या ठिकाणी मोर्चामध्ये सहभागी झालेल्या आहेत. कोट्यावधींच्या संख्येने मराठा बांधव येणार अशा घोषणा दिल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणात मराठा बांधव मुंबईच्या दिशेने निघालेला आहे आणि हे सगळं होत असताना आता आपण नारायणगाव या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. नारायणगावमध्ये सध्या मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची जय्यत तयारी केली गेलेली आहे आणि या जय्यत तयारीच्या दरम्यान हजारो बांधव हे रस्त्यावरती आहेत आणि मग त्यामध्ये काही आयोजन करते आहेत, काही नियोजन करते आहेत आणि यामध्ये एका व्यक्तीच्या खिशातनं पैसे काढून घेतल्याची घटना घडली जी कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. सचिन हावळे पाटील हे त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरती लाईव्ह करत असताना ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे आणि त्या ठिकाणी एका व्यक्तीने त्यांच्या खिशातनं पैसे काढून घेतले होते आणि ते काढून घेतलेले पैसे तेथील समाज बांधवांनी त्याकडनं जमा केले, त्याकडनं ते पैसे मिळवून घेतले आणि ज्यांच्या खिशातनं हे पैसे काढून घेतले होते त्या व्यक्तीला ते पैसे वापस करण्यात आलेले आहेत. तर अशा पद्धतीच्या घटना या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनात काही भामटे चोरटे मंडळी हात चालाकी करताना आढळून येतात. तर मंडळी, सर्वांना एकच विनंती आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहोत की आपण आपल्या मौल्यवान वस्तूंची, पैशांची, आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घेणं अतिशय महत्त्वाची आहे. आपण ही काळजी घेतलीच पाहिजे. सध्या हा संपूर्ण परिसर ज्या ठिकाणी आपण आत्ताच बाहेर पडलो आहोत हा नारायणगाव येथील परिसर आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात मनोज जरांगे पाटील हे दाखल होणार आहेत. तत्पूर्वी या ठिकाणी पैसे काढून घेण्याचा, हात चालाकी करण्याचं काम एका चोरट्याने केलेलं होतं. त्याला चांगल्या पद्धतीनं दम देण्यात आलेला आहे आणि त्याकडनं चोरीची रक्कम ही परत घेऊन त्या संबंधित व्यक्तीला ती देण्यात आल्याची घटना नुकतीच निदर्शनात आलेली आहे. तर पुनश्च एकदा तुम्ही तुमच्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या, तुमच्या पैशांची काळजी घ्या, मोबाईल्स वगैरे सगळे सांभाळून ठेवा, कारण गर्दीमध्ये हात चालाकी करणारे भरपूर लोक या ठिकाणी आढळून येत आहेत.
मंडळी, ही घटना नुकताच घडलेली आहे. आणखी देखील गाडीतच आहोत आणि आपल्या समवेत सध्या सचिन हावळे पाटील आहेत. समोर ही घटना घडली होती पण त्यांच्या निदर्शनात ती आली नव्हती. तर आता आपण ती दाखवून देण्याचा प्रयत्न करूयात आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की काय नेमकं होतं प्रकरण.
सर्वांना जय शिवराय. आपण ती जी घटना बघितली ती मी लाईव्ह करत होतो आणि त्या लाईव्हमध्ये ती घडलेली आहे आणि त्या लाईव्ह एक बांधव बघत होता आणि त्यांनी ती त्या लाईव्हमध्ये त्याला ते दिसलं की या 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 ठिकाणी एका बांधवाने, म्हणजे मराठी किती अलर्ट आहे किती चोर आणि किती समाजकंटक पाठवले तरी मराठ्यांचा घात आता कोणी करू शकत नाही, हे याच्यातून सिद्ध होतं. पण बांधवांनो, 6 कोटी मराठी जे आपले मुंबईला निघालेले, गर्दीचा फायदा घेऊन आपले हे असे पाकिटमार असतील, मोबाईल चोर असतील, ह्या लोकांपासून सावध राहा. कारण ती जी घटना तुम्ही बघताय, 10 हजाराचं, 10-5 हजाराचं काहीतरी बंडल असेल ते, आणि ते घेतलं. मी ते कॅमेरा याच्यामुळं फिरवला की चुकीचा मेसेज जाऊ नये आणि पण त्याला कुणी गालबोट लागू नये म्हणून त्याला शांततेत पोलीस बांधवांच्या हवाले केलेलं आहे. पण तुम्हाला एक आवाहन करतो की ताबडतोब सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण ह्या घटना अशा घडू नये. आपले मौल्यवान मोबाईल असतील, गळ्यात चेन असतील, हातात अंगठ्या असतील किंवा खिशात पैसे असतील, जे असतील ते काळजीपूर्वक बघा. आणि म्हणजे हजारोंच्या संख्येने माय मावल्या, माता मावल्या पण आपले निघालेले आहे, त्यांची गैरसोय होणार नाही, त्यांना निवारा भेटेल, त्यांना वेळेवर जेवण भेटेल आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्यावर कुठला काही अन्याय होणार नाही, हे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कारण आपण आता मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये चाललेलो आहे. भावांनो, आपली खबरदारी घ्या, काळजी घ्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.